माजगाव येथे डोक्यात लोखंडी रॉड मारून तरुणाचा खून, अनैतिक संबंधातून खून झाला असल्याचा पोलिसांचा अंदाज. राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील अनिकेत भीमराव कांबळे या 25 वर्षीय तरुणाचा डोक्यात लोखंडी रॉड घालून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी रात्री उशिरा ही घटना घडली असून बुधवारी सकाळी शेताकडे जाणाऱ्या ग्रामस्थांना शेतात मृतदेह आढळून आलाय. घटनेच्या ठिकाणी दारूच्या बाटल्या सापडल्या असून हा खून अनैतिक संबंधातून झाला असण्याची शक्यता राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी व्यक्त केला आहे. राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील अनिकेत भीमराव कांबळे या 25 वर्षाच्या तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून खून करण्यात आलाय. गावातील संजय पाटील यांच्या शेतात मंगळवारी रात्री ही घटना घडली आहे. मृतदेहाच्या शेजारी दारूच्या बाटल्या, ग्लास आढळून आल्यानं एकत्रित मद्यप्राशन करत बसले असल्याची शक्यता वर्तवली जाते. घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. मयत अनिकेत हा सेंटरिंग कामगार होता, तर गावात त्याचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं बोललं जात होतं. त्यातूनच ही घटना घडली असण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत राधानगरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी 5 पथकं तयार केली आहेत, तर गावातील 4 तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण आहे. घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.